ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पिंपरी चिंचवड परिसरात गुन्हेगारी दिवसेंदिवस डोकं वर काढतेय. त्यातच रात्रीच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी नवी सांगवी परिसरात गोळ्या झाडून एका 30 वर्षीय तरुणाची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. हत्येचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दीपक कदम असं त्या तरुणाचं नाव असून तो सराईत गुन्हेगार आहे. खून केल्यानंतर अज्ञात हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झालेत. पिंपरी चिंचवड शहरातील नवी सांगवी या गजबजलेल्या परिसरात दीपक हा तरुण उभा होता. त्यावेळी दबा धरून बसलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी त्याच्या तोंडावर पिस्तुलातून फायरिंग केली. अचानक फायरिंग झाल्यानं त्याला पळायला देखील संधी मिळाली नाही. त्याचा जागेवरच मृत्यू झाला. त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करण्याचं काम सुरू केलंय. दिवसेंदिवस पिंपरी चिंचवड परिसरात गुन्हेगारी वाढत असून नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी नागरिक करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, पुणे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.